Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ एकोणतीस जुलैला संपणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात भाषण केले. दरम्यान दानवेंनी पुन्हा या सभागृहात यावं पण याच पदावर असावं असं काही नाही असं म्हटल्यावर मी पळवापळवी करतोय असं यांना वाटेल असं फडणवीस यांनी ठाकरेंकडे पाहून म्हटलंय.
तुम्ही समाजशास्त्रा शास्त्रामध्ये एम एची तिसरी पदवी घेतलेली आहे, म्हणजे दुसरी योगामध्ये, तिसरी समाजशास्त्रामध्ये. पण विधी शाखेचे मात्र दोनच वर्ष तुम्ही पूर्ण केले. तिसरं केलं असतं तर तुम्ही देखील वकिलांच्या रांगेमध्ये बसू शकला असतात. हा, पण अजूनही तुम्ही करू शकता, म्हणजे एकच वर्ष राहिलं आणि तुम्ही तसे हुशार आहात, त्यामुळे एक वकील म्हणून मला असं वाटतं की तुम्ही वकिली पूर्ण करावी आणि निश्चितपणे हे काम करावं. तर मूळ यांचा पिंड हा अतिशय धार्मिक आहे. भागवत सप्ताह असेल, कावड यात्रा असेल, गणपती अश अथर्वशीर्ष पठण असेल, नवरात्र उत्सव असतील, यात सातत्याने आघाडीवर असलेले अंबादासजी हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विरोधी पक्षनेता म्हणूनही अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली आणि आपल्याला माहिती आहे की शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं, विरोधी पक्षनेतेपदाचं एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. मी देखील काही काळ विरोधी पक्षनेता राहिलो आणि मी खालच्या सभागृहात सांगितलं की माझा तर जीवनातला जास्त काळ हा विरोधी पक्षात गेला आहे. म्हणजे माझी पी एच डी विरोधी पक्षात कसं काम करायचं याच्यावर आहे. हे तर मी गेल्या दहा वर्षात शिकलो शासनात कसं काम करायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे एक विरोधी पक्षनेता म्हणून एक आपलं आपली प्रतिमा, आपलं नाव तयार करण्याचं काम अंबादासजींनी केलं. अनेक प्रश्नांवर कधी आक्रमक भूमिका घेत, कधी गौप्यस्फोट करत त्यांनी आपल्या परीनं या पदाला जो न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच म्हणजे मी जसं म्हणालो की या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी.
त्याच्यामुळे मला हा विश्वास आहे की आजही आणि भविष्यातही हा जो काही विचार आहे हा विचार ते सोडणार नाहीत. त्या विचाराच्या दिशेनंच सातत्याने ते या ठिकाणी काम करत राहतील.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.